Welcome, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलवर आजच्या लाईव्हला. आज लवकर थोडं लाईव्ह घेतलेली आहे. तर हे पहा, टेरेसवर आहे मी, रोड साईडला आहे आमचं घर. तर हे पहा, रोड असं दिसतोय. चॅनलवर कोण नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज भोगी आहे, भोगीच्या सर्वांना शुभेच्छा. उद्या संक्रांत आहे, तर उद्या संक्रांतीच्या देखील सर्वांना हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये. तर आजची भो भोगीची भाजी खाल्ली का तुम्ही? तिळाची भाकरी, तीळ टाकून केलेली भाकरी आणि मिक्स भाजी असते, त्याला खेंगट बोलतात. खेंगटची भाजी खाल्ली कोणी कोणी खाल्ली कमेंट करा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आपल्या चॅनलवर बिझनेस रिलेटेड छोटे मोठे व्हिडिओज येत असतात, तर ते तुम्ही व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. टेरेसवर थोडासा अंधार आहे, त्यामुळे थोडंसं दिसायला प्रॉब्लेम येत असेल, पण समजून घ्या. रोड साईडला आमचं घर आहे, तर रोड रोड साईडच्या तिथं जो टेरेस आहे आमच्या इथे, त्या टेरेसवर येऊन मी लाईव्ह घेत आहे.
हे पहा, इथं एक कंपनी आहे आमच्या शेजारी. ते लाल लाईट्स वगैरे दिसतात ते ती कंपनी आहे. हे पहा, हे अशी संध्याकाळचं वातावरण आहे. छान मस्त थंड हवा सुटत आहे. आणि भोगीची खरेदी सगळ्यांची झाली असेल. भोगी कशी गेली ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जुने असेल तर हा व्हिडिओ कोणून कुठून कोण पाहतंय ते नक्की आम्हाला सांगा. तुमच्याशी बोलायचं म्हणून आज आपण लाईव्ह आलेलो आहे. तर आजच्या लाईव्हवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. जे कोणी येत आहेत त्यांनी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, ते एक झाड आहे मोठं आणि बाजूला शॉप्स वगैरे आहेत. तर आजचे व्हिडिओ आजच्या लाईव्हवर जे आलेले आहेत त्यांचं सर्वांचे स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सुनील सुनील पाटील सांगलीवरून बोलत आहेत. तर दादा, तुम्हाला भोगीच्या हार्दिक शुभेच्छा, संक्रांतीच्या देखील शुभेच्छा. व्हिडिओ पाहताना तुम्ही व्हिडिओचे पाहे जे आपले व्हिडिओ आहेत ते पाहता का कुणी? सुनील दादा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा. लाईट थोडी कमी आहे, हे बघा अंधार आहे. अजून आपल्या इथं कोण कोण कुठून कुठून व्हिडिओ पाहते ते देखील कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवर छोटे मोठे बिझनेस अपलोड झालेले आहेत, ते बिझनेस देखील तुम्ही बघा, तुम्हाला कसे वाटतात ते. इथून पुढे अजून छान छान व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहणार आहेत. Thank you Sunil Patil, धन्यवाद दादा. संक्रांतीच्या पण तुम्हाला ॲडव्हान्स शुभेच्छा आणि भोगीच्या देखील आज तुम्हाला शुभेच्छा. आपल्या चॅनलवर जे छोटे मोठे बिझनेस आपण दाखवलेले आहेत, व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही जाऊन बघा. आपल्या चॅनलवर जो एक खूप व्हायरल झालेला व्हिडिओ तो ट्रेलरला लावलेला आहे मी, तो जवळजवळ सत्तेचाळीस हजार लोकांनी पाहिलेला आहे. सत्तेचाळीस हजार लोकांनी तो व्हिडिओ पाहिला आणि सातशे ते आठशे कमेंट्स आहेत त्या व्हिडिओला. तर तो व्हिडिओ पण तुम्ही जाऊन पहा. तो व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की चॅनलला सपोर्ट करा. चॅनलवर जे कोण नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. सुनील दादा, लाईक करा, तुम्ही पण लाईक केलेलं नाहीये.
सुनील पाटील सांगलीवरून बोलत होते. तुमच्याशी बोलून छान वाटलं. तुमचा काही बिझनेस असेल तर ते पण सांगा, आपण तुमच्या बिझनेसचं देखील प्रमोशन करू. सांगलीतून आपले जर कोण व्हिडिओ पाहत असेल तर या यांचा जो व्यवसाय आहे सुनील दादा पाटील यांचा, त्यांना तुम्ही जाऊन सपोर्ट करा. त्यांच्या दुकानातनं खरेदी वगैरे करा जर असेल तर. नसेल तर दादा तुम्ही तुमच्या जवळ कोणचा बिझनेस आपल्या सबस्क्रायबरपैकी असेल तर त्यांच्याकडे जाऊन खरेदी करू शकता. सुनील दादा लाईक करा. चॅनलला सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. माझा चेहरा दाखवू, अंधारात दिसणार नाही दादा चेहरा. माझे व्हिडिओ आहेत तरी पण तुम्हाला जसा दिसेल तसा बघा. हे बघा, दिसतोय का? अंधार आहे आत्ता. चॅनलवर नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर छोटे मोठे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत, बिझनेस रिलेटेड व्हिडिओ आहेत, ते तुम्ही नक्की जाऊन पहा. सुनील दादा तुम्ही लाईक करा आणि तुम्हालाही रिक लाईव्हवर यायचं असेल तर रिक्वेस्ट पाठवा, मी तुम्हाला ॲड करतो. स्वागत आहे तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे एक आयडिया Businesschi उद्योग माझा. या चॅनलवर आपण छोटे छोटे बिझनेस आयडियाज अपलोड केलेले आहेत, ज्या आयडियाज तुम्ही पाहून तुमचा देखील बिझनेस तुम्ही उभारू शकता. तर आपल्या चॅनलचा बिझनेस कंटेंट जो आहे तो बिझनेस रिलेटेड छोटे मोठे जे रिटेल होलसेल जे व्हिडिओ जे बिझनेस करणारे आहेत त्यांच्या संदर्भातचे व्हिडिओ. पाहिला का सुनील दादा तुम्ही चेहरा? हे बघा, असा चेहरा आहे, अंधारात काही दिसणार नाही. हे बघा, गर्दी आहे आज संडे असल्यामुळे लोकांची खरेदी करायची, भोगीची खरेदी करायची तयारी चालू आहे. तर सर्वांचे आपल्या चॅनलवर जे कोणी आले होते त्यां सर्वांचे स्वागत आहे. तुमच्या तुमचा जो काही बिझनेस असेल तो तुम्ही सांगू शकता आणि आपले जे कोणी सबस्क्रायबर जवळपास राहत असतील ते तुमचा तुमच्याकडून खरेदी नक्की करतील. हे पहा, असा आहे लुक माझा, थोडासा अंधार आहे.
हे बघा, आता दिसेल थोडं, लाईट मारताय तर इथं दिसतंय थोडासा. सुनील दादा, तुम्ही पाहिला का? हो, मी मागचा कॅमेरा करून रोड साईडचा व्ह्यू दाखवतो, जो छान दिसतो आहे आता. अंधार आहे. आपल्या ह्याच्यामध्ये कोण को, कोण जर बिझनेस करत असेल तर त्यांनी नाव सांगा, त्यांचं प्रमोशन देखील आपण करूया नक्की. हे बघा, हा रोड आहे असा, हा इकडून इकडं जातो आणि इकडून इकडं पुण्या साईडला जातो. ही कंपनी आहे. चॅनलवर नवीन कोण आले असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमचा सपोर्ट असू द्या. रामकृष्ण हरी माऊली. रवींद्र यमकर, रवींद्र यमकर दादा, रामकृष्ण हरी. भोगीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. चॅनलवर आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तुमचा कोणता बिझनेस असेल तर त्याचे प्रमोशन देखील करा. जय श्रीराम, जय कृ जय हरिकृष्ण माऊली. रवींद्र यमकर, कुठून बोलताय दादा तुम्ही? रवींद्र यमकर दादांनी पण कमेंट केली, त्यांचे खूप खूप धन्यवाद दादा. चॅनलला लाईक करा, सपोर्ट करा आणि आपल्या चॅनलवर जे काही छोटे मोठे बिझनेस रिलेटेड व्हिडिओ अपलोड झालेले आहेत ते नक्की जाऊन पहा. ते जर तुम्हाला आवडले तर चॅनलला सपोर्ट करा. बिझनेस रिलेटेड व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होत असतात. सावंतवाडी, आंबेगाव, जिल्हा सिंधुदुर्ग, कोकण. वा, छान दादा. मी पुण्यातून, महाराष्ट्र, महाराष्ट्रामधून पुणे.
पुण्यामधून आहे. पुण्यामध्ये मी राहतो, तिथून काही व्हिडिओज मी अपलोड करत असतो. तर आपले चॅनलवर जे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत ते नक्की पहा. तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील तर धन्यवाद. नक्की आपल्या चॅनलवर जे छोटे मोठे बिझनेस रिलेटेड व्हिडिओ आपण टाकलेले आहेत, जो कोणी बिझनेसमॅन, जो कोणी छोटा मोठा व्यवसाय करतो त्याचा व्हिडिओ आपण शूट करून टाकलेला आहे, तर तो जाऊन तुम्ही बघू शकता. आणि तशा पद्धतीने कशा प्रकारे ते हँडलिंग करतात, कशा प्रकारे व्यवसाय चालू करतात या संदर्भाचा तुम्हाला एक आयडिया येऊ शकते आणि तुम्ही तुमचा छोटा मोठा व्यवसाय सुरू करू शकता. यासाठी आपलं हे चॅनल आपण सुरू केलेलं आहे. तर या चॅनलवर जे कोण नवीन येत असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवरचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. आपण कुठून कुठून व्हिडिओ पाहताय, लाईव्ह पाहताय ते पण सांगा मला. सुनील पाटील आणि रवींद्र यमकर दादांचे खूप खूप आभार, ते आपल्या लाईव्हवर आज आले होते, दोन शब्द बोलले, खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून. अजून कोण आपल्या लाईव्हवर येत असेल तर त्यांनी देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमची एक लाईक आणि एक कमेंट आम्हाला मोटिवेशन देतं व्हिडिओ बनवण्यासाठी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईव्ह कशी वाटली ते कमेंट करून सांगा. भेटूया अशाच छान छान लाईव्हमध्ये. आपण लाईव्हवर वेगवेगळे विषय घेत असतो, त्याच्यामध्ये आपण दोन तीन विषय कव्हर केलेले आहेत, त्या पण लाईव्ह तुम्ही जाऊन बघू शकता. तर सर्वांना पुन्हा एकदा भोगीच्या आणि संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंदी राहा, सर्वांनी स्वतःची काळजी घ्या. पुढची लाईव्ह आपली उद्या असणार आहे, तर उद्या लाईव्हला जे कोणी या यायचं असेल तर नक्की लाईव्हला या. टायमिंग मी कम्युनिटी पोस्टला टाकणार आहे, तर त्याप्रमाणे आपले लाईव्ह आपण घेत राहणार आहोत. चला, बाय बाय.